होऊ घातलेल्या लोकसभा व विधानसभेच्या निवडणुका ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर घ्यावात, या संदर्भात अविनाश आहेर, भीमशक्ती संघटना प्रवक्ता यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवडणूक प्रक्रियेसाठी ईव्हीएम मशीन न वापरता बॅलेट पेपरच वापरावा या मागणीसाठी मंगळवारी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात त्वरित या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची विनंती यावेळी करण्यात आली. दरम्यान निवेदन देते प्रसंगी भीमशक्ती संघटनेचे अविनाश आहेर, कमलाकर चंद्रामोरे, मिलिंद बहारकर, श्याम ओझरकर, रमेश पात्रे, यशवंत नाशिककर, भारती चित्ते, बिलाल मनियार, मोहन जगताप आदी उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना भीमशक्ती सामाजिक संघटनेचे प्रवक्ते अविनाश आहेर यांनी अधिक माहिती दिली.
विश्ववंदनीय विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सिद्ध हस्त लेखणीमधनं भारतीय राज्यघटना तयार झालेली आणि एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेला हा भारत देश जगात सर्वात मोठी लोकशाही म्हणून नांदतो आहे. मागच्या पंच्याहत्तर वर्षात या देशाने जी काही प्रगती केली त्यामध्ये भारतीय राज्यघटनेचं खूप मोठं योगदान आहे. असं असताना दोन हजार चौदा नंतर जे राजकीय लोक सत्तेवर आलेले त्यातल्या काही उलट्या भामट्या संधी साधू लोकांचं म्हणणं असं आहे का भारताला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य हे दोन हजार चौदा नंतर मिळालेले. आजचा जो दिवस आहे तो महात्मा गांधींच्या बलिदानाचा आहे आणि त्या दिवसाचा मुहूर्त बघून आम्ही मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. निवेदनाचा विषय असा आहे की दोन हजार चोवीसमध्ये ज्या निवडणुका होतील, लोकसभा, राज्यसभा, स्थानिक स्वराज्य संस्था, या सर्व निवडणुका या ई व्ही एम मशीनद्वारे न घेता बॅलेट पेपरद्वारे घ्यावा असं आपण विनंती केलेली आहे. आणि या विनंती अर्जाच्या प्रती सन्मान्य राष्ट्रपती, पंतप्रधान, निवडणूक आयुक्त केंद्राचे, निवडणूक आयुक्त राज्याचे यांना दिलेले. लोकांच्या मनात शंका आहे की ज्या सत्ताधाऱ्यांनी मागच्या वीस वर्षात, पंध दहा वर्षात काहीच प्रगती केलेली नाही, त्यांना अचानक एवढं यश मिळतं कसं? तर ग्रामीण भागापासून शहरी भागापर्यंत, झोपडपट्टीपासून हाय सोसायटीपर्यंत प्रत्येक माणसाच्या मनात अशी शंका आहे की ई व्ही एम मॅनेज होत असावं, ई व्ही एममध्ये काही गडबड असावी. त्यामुळं लोक सर्वसामान्य लोकांचं प्रतिक्रिया लक्षात घेऊन भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आजचं हे निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.